कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील सुप्रसिद्ध मठातील महादेवी हत्तीन गुजरातच्या वनतारा येथे पाठवल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड रोष पाहायला मिळत आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधी महादेवी हत्तीन कोल्हापूरला परत आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यातच एक हजार आठ भगवान महावीर जयंती उत्सव समिती इचलकरंजी आणि सर्व पक्षीय नागरिकांच्या वतीने जोरदार निषेध व्यक्त करत नांदणी ते कोल्हापूर अशी विशाल पदयात्रा काढण्यात आली आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी पहाटे पाच वाजता ही पदयात्रा सुरू झाली आहे. अखेरीस जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे या यात्रेचा समारोप होणार आहे.
माझं नाव वर्धमान हातगिरे, चंदूरून आलो आहे मी, पण नांदणी मठात असतोय कायम. गेले कित्येक वर्ष परंपरा चालल्या, जवळजवळ चाळीस वर्षाचा हत्ती आहे हा, म्हणजे आपण सांभाळतोय आणि चारशे वर्षापासून हत्ती सांभाळायची परंपरा आहे त्या मठाला. एवढ्या दिवस झाले सांभाळायला लागल्यात. त्या हत्तीसाठी जवळजवळ पंचवीस तीस एकर असंच बागायत रान आहे गवतसाठी वगैरे. तिथं कधीच त्याची एवढी काळजी घेतात, लहान मुलांसारखी काळजी घेतात, हत्तीची लहान मुलासारखी काळजी घेतात. आणि ही पेटा ही संस्था काही मधनच नवीन आल्या, जवळजवळ वीस वर्षातनं पेटा आल्या आणि आमची संस्कृती हजार वर्षापूर्वी आहे. मग ही पेटा आत्ताच का उठून बसल्या काय माहिती, कुठं त्यांना कुठं कु कशाची अंबानीशी टायप झाल्या काय गव्हर्नमेंटशी टायप झाल्या, हे पहिला खुलासा व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एवढी जर जनतेची जनभावना असली तर हत्ती हा शेवटी त्यांना द्यायला लागणार काय पण करून, आणि घेतल्याशिवाय आपण गप बसायचं नाही. जनभावना सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या जन्मभूमीवर जगतोय त्या मातीसंग आपली कधी पण सेवा केलाच पाहिजे कायम. म्हणजे प्राणी कुठला काही असू दे, हत्ती असू दे नाहीतर कुठलं तरी मूक जनावर असू दे, हत्ती पण माणसाळा प्राणी आहे.